नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? तर आज आपल्याला आणखीन पुन्हा 60 किलो 50 किलोची ऑर्डर आली तुपाची आणि पनीर 40 किलो, खवा 50 किलो आणि दही 50 किलो अशी ऑर्डर चालली आहे आपली श्रीगोंद्याला. तर बघूयात आपण, चला. ही खवा खवा आहे 50 किलो आणि दही 50 किलो. ही गाडी चालली आपली श्रीगोंद्याला. आता बघू शकता, तूप इथं भरलंय त्यांना. एक वर एक वर एक वर. भरणी सरळ कर ग, ती भरणी सरळ कर. काय होतंय तिला? ही आबाची आहेत का भरण्या? का ऑर्डरच्याच आहेत ना?
नाही नाही, हा ऑर्डर केली.
ऑर्डरच्याच भरण्यात ह्या.
आबाच्या दिल्या.
त्या किती 10 किलो 50 किलो आहे नाही?
ही 50 किलो,
ह्यात काय आहे? ह्यात मिक्स व्हेज आहे.
ही 50 किलो, दही 50 किलो, खवा 50 किलो,
हां आणि तूप 50 किलो,
हा तूप 50 किलो.
तूप 50 किलो. अयो, चला बघूया आपण. चाललंय पॅकिंग करा. हा बा चाललंय ठेवून भरणार.
राम राम.
राम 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 सगळ्यांना. सकाळ सकाळ चाललंय का?
चाललंय का?
किती किलो तूप आपलं चाललंय?
आज 50 किलो.
हां, आज 50 किलो तूप चाललंय आमचं श्रीगोंद्याला. त्या मशनीमुळे आवाज येत नाही, त्याच्यामुळं सगळी कामाला लागले सकाळ सकाळ. तूप भरलंय मस्त असं. एवढेच राहिलेत ना भरणे?
हो.
माऊली तूप. याच्यावर माझा नंबर पण आहे, बघू शकता तुम्ही. त्याला नंबर तुम्हाला ज्याला कुणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्याला मी नंबर दाखवते. बघा
आणि ती तुम्ही 25. त्यांना बिल बनवून देतो, नंबर देतो तुम्हाला. लागतील त्यांना फोन करा, पुढं पोस्ट करा सांगतो.
इथे हे तूप असं भरून देऊन एवढं शिल्लक राहिले ना. आता मला इकडं बघा, बघू शकता, इथं तूपच नाही राहिलेलं, काही शिल्लक नाही राहिलं. आता सगळं संपलंय, सगळं भरून दिले. आता माझं पुढचा ऑर्डर आहे सोमवारी, जवळजवळ 40-50 किलोची ऑर्डर आहे, ती पण द्यायची. पण आता उद्या कुरिअरची सुट्टी असल्यामुळं हा शनिवारचं मी देत नाही, कारण रविवारी सुट्टी असते ना. मग हे बघा आपलं तूप भेसळ ही कसलीही नाही भेसळ. तुम्हाला वाटत असेल ह्यात काय भेसळ आहे का, बघू शकता. आणि ही नगाला बघा असं असं गरा टाईप लागला असं. आणि वास तर एवढा छान येतोय, मस्त वास येतोय असं. बघू शकता. एक बरणी राहिली का? चालली आपली गाडी मार्केटिंगची. जरी तुम्हाला कुठं पाटसला ह्याला कुठं दिसली तरी त्यात संपर्क साधा आणि तुम्हाला जर ऑर्डर टाकायची असेल तर. पेढे आहेत, गुलाबजाम आहे, तूप आहे, पनीर आहे, खवा आहे, बघू शकता. पनीर आहे ही, मलाई पनीर. तर ही पनीर पण आपलं मलाई म्हणजे फक्त म्हशीच्या दुधापासून बनवलेलं मलाई पनीर आहे. इकडे तूप असं कडवून ठेवलंय बघा, प्युअर असं दिसतंय का तुम्हाला? हे असं खाली घट्टपणा असा खाली राहिलेला आहे, अजून त्याला गाळायचं. ती तुम्ही दिसते काळं काळं दिसतंय ना, ती तुळशीची पानं बघू शकता. तुळशीची पानं आणि काय काय जे टाकतात ना ती ती आहे पानं बघू शकता. आणि असलं छान वास येतोय, मस्त असा वास येतोय, बघू शकता. ते असं काढून ठेवावं लागतंय, अजून ह्याला काढवायचंय. तिकडे खव्याची पॅकिंग चालली. आता इथे खवा तयार होणार आहे. हे सगळं काय आहे ना ते सगळं स्टीमवर तयार होतंय. बॉयलर पण दाखवते तुम्हाला. दूध आहे सगळं आपलं असं नियोजन पद्धतीने चाललेलं असं. बॉयलर आहे आपला. एकंदरीत असं मस्त असं चाललंय. तुम्हाला सांगते, आता गाडी गेली आपली श्रीगोंद्याला. मस्त अशी ऑर्डर पडली आज. 50 किलो तूप, 50 किलो खवा, 50 किलो दही आणि पनीर काय त्यांनी 20-25 किलो घेतलेलं आहे. तर एकंदरीत मस्त असं आता आजपासून मोदक तयार करायचा. ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची असेल तर सोमवारी टाका गणपतीसाठी. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी गणपतीसाठी मोदकाचे पेढे पण तयार आहेत, तुम्हाला पेढे पण मिळतील. तर बघूया आपण मोदक तयार करताना व्हिडिओ काढते.
एवढे असे मोदक बघू शकता.